की त्याला समाधी पूजाच करतील त्याची. पण याच्यातही धोक्याची घंटा माताजी, खूप सावध राहणं गरजेचं आहे. आमच्याकडं माइंड हॅमरिंग केलं जातं आहे आणि सांगितलं जातं आहे वेगळं आवरण लावून त्याला. जशी आजकाल काही मिठाई चांदीच्या वर्खमध्ये यायला लागली, तसं काही विचार आमचे नामशेष करण्यासाठी एक वर्ख लावला जातोय. लॉजिक काय लढवलं जातंय? अरे, एवढी जमीन कमी व्हायली, वरचीवर लोकसंख्या वाढायला लागली, कुठं जागा आहे तुम्हाला? जागा कमी आहे या कारणासाठी हे आम्हाला सांगितलं जात आहे. परंतु मित्रांनो, मी आपणास सांगू इच्छितो की सगळ्यात पर्यावरणवादी जर विधी कुठला असेल तर तो समाधी पूजा किंवा जमिनीमध्ये गाडणे हाच आहे. वैज्ञानिक दृष्टीने पहा तुम्ही, गाळता येते तर त्याला गाडलं पाहिजे, कारण एखादी वस्तू गाडल्यामुळं ती नैसर्गिक पर्यावरण दृष्टीनं नष्ट होते. नाहीये, आम्हाला आमचा धर्म सांभाळायचा आहे. रीतसरपणे पर्यावरणाचं प्रदूषण न होता, इंधन नष्ट न होता हा विधी आहे. म्हणून तिथला आणा, तिथला आणा, द्या कुठं हातावर. बाबा रे, मृत्यू समय जर तुम्हाला इष्टलिंग लागणार असेल तर जन्मभर धारण करा ना. आमच्याकडं सगळी हुशारी आणून इष्टलिंग ऋतू म्हणून काढून ठेवतो. नो एक्सक्यूज की इष्टलिंग हा वैज्ञानिक घटक आहे. हा इष्टलिंग म्हणजे उभे आणला दगड गळ्यात बांधला, 33 कोटीच्या वरची 33 कोटी एकवा देव.